नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस, सकाळचे वाजले आहे साडेआठ आणि आता आपण आलेलो पिंपळगाव बसवंत येथील कांदा मार्केटला. मित्रांनो, आजची जर आवक बघितली तर आज दहा लाईन या ट्रॅक्टरच्या आणि दोन लाईन या पिकअपच्या लागलेल्या आहे पुढे, म्हणजे जवळपास साडेसहाशेची आवक ही ग्राउंड होय आणि बाकीची आवक शेडमध्ये पाठवलेली असते. मित्रांनो, कालचे बाजारभाव बघितले, काल सरासरी थोडी डाऊन झालेली होती. बघूया आजचे कसे असतात बाजारभाव. चॅनलवर जर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणार नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला भाऊ, बघू आजचे लिलाव चालू झालेला आहे. पहिलीच लाईन, पहिली गाडी, उन्हाळ कांदा आहे. काय भाव गेला हो? एक हजार एक. क्वालिटी चांगली, एक हजार एक. कुठला हो का कांदा? मग सारे कोणतं बियाणं? घरगुती. एक हजार एक. काल होते का? एक हजार एक. आपला काय गेला? किती गेला? एक हजार पाच पंच्याहत्तर, one thousand seventy five rupees. कुठल्या हो कांदा? आज कमी झाला, आज शंभर दीडशे ना कमी झालेला आहे पूर्ण. बघ पुढं काय भाव गेले दादा आज तुझे? साडे नऊशे. बरं, जोपूरचा कांदा आहे, साडे नऊशे गेलेले. उन्हाळे काय भाव गेले? किती गेले बाबा? किती गेले कांदे?
काय आहे का? आई बाबा एक हजार ब- बावन्न.
एक हजार बावन्न, one thousand fifty two rupees. कुठले हो कांदे? हा, निकुंभ, धुळे.
निकुंभ गाव.
धुळ्यावरून आलेली आहे गाडी, एक हजार बावन्न गेलेले. तिकडे काय मार्केट आहे दादा? हे
फसून गेलो आम्ही इकडे.
फसून गेले,
हो, खूप फसून गेलो आम्ही.
आज कमीच गेलेले, एक हजार बावन्न. तिकडं काय रेंज आहे?
तिकडं बाराशे पर्यंत आहे.
हा का? मग आज तुम्हाला लॉट लॉस झाला मस्त.
गोड म्हणजे इतका गोड झाला की लई तोट्यात गेलो आम्ही.
हा ना,
बाराशे गेलो आणि परत कांद्याचा भाव नाही.
एक हजार बावन्न गेलेले, धुळ्यावरून आलेली गाडी, माल चांगला आहे.
नाही बरं, माल खराब नाही, माल खराब नाही. मालाला काय आता को ओला झालेला नाही, काही नाही, कोरडा माल आहे.
काय हो गेले दादा कांदे? नऊशे एक्कावन्न. कुठले हो कांदे? कुठले कांदे? दोन गाव. नऊशे एक्कावन्न गेलेले. काय भाव गेले? शेतकरी नाही का?
काय भाव गेले भाऊ तुझे कांदे?
तेराशे.
तेराशे एक. कुठले, लोखंडेवाडीचे का? तेराशे एक रुपये. बर. उन्हाळे काय भाव गेले? साडे साडे नऊशे, नऊशे पन्नास, नाईन हंड्रेड फिफ्टी रुपीज.
साडे नऊ.
आज डाऊन झालंय का मार्केट?
हा, काल अकराशे झाली.
हेच कांदे अकराशे होते काल, साडे नऊशे. आज दीडशे ना कमी गेलेले. कुठले हो कांदे?
गावातवाडी.
सॉरी, कोणतं बियाणं?
ये नाही येलो.
येलोरा. उन्हाळे सुपर क्वालिटी. काय भाव गेले?
चौदाशे चाळीस रुपये.
चौदाशे चाळीस.
चौदाशे चाळीस.
इकडे करा आम्हाला दोघांना घ्या पटकन तुझे.
चौदाशे चाळीस गेलेले. क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे एकदम, चोपडा माल आहे. चौदाशे चाळीस. कुठला हो कांदा?
कातडगाव.
कातडगाव. कालच आलो होतो नाव आम्ही.
सातसडगाव. कोणतं बियाणं?
येलो गुलाबी.
येलोरा गुलाबी. बर.
हा.
चौदाशे चाळीस,
हम्म.
चौदाशे चाळीस गेलेले. पावती पण बघू शकता, one thousand four hundred forty rupees, सव्वीस तारीख, चौदाशे चाळीस रुपये.
हम्म.
काल किती गेले होते आपले?
काल अं, नाही, चौदाशे पंच्याऐंशी.
सोळाशे, चौदाशे पंच्याऐंशी.
हा.
चौदाशे चाळीस गेलेले. उन्हाळा कांदा आहे. काय भाव गेले आज?
तेराशे चाळीस.
तेराशे चाळीस. काल किती गेले होते?
काल का सोळाशे चौदा जायला.
सोळाशे चौदा. बरं, आज तेराशे चाळीस गेले, तीनशे ना कमी गेले आज.
काल
तोच माल आहे का?
तोच माल आहे ना,
हा, तोच माल आहे, काल तोच माल आहे.
बर, आज कमीच आहे.
लुटलं ना डायरेक्ट आज.
चाचडगावचा माल आहे. बर, कोणतं बियाणं आहे?
घरगुती.
घरगुती. काय भाव जायले? किती जायले? किती जायले पण?
नऊशे रुपये आले.
नऊशे रुपये. काय भाव गेले दादा आज? तुमचं आहे चौदाशे पस्तीस. कुठले आहे काका कांदे? चाचडगाव. कोणतं बियाणं? येलोरा. चौदाशे पस्तीस रुपये. सुपर क्वालिटी एकदम, सात पासष्ट साईज आहे. चौदाशे पस्तीस. आपले किती गेले?
बाराशे चौदा.
बाराशे चौदा. बाराशे चौदा. चाचडगावचाच माल आहे. काल किती गेले होते हो दादा?
काल बाराशे.
बाराशे. बाराशे चौदा गेलेले. कोणतं बियाणं आहे?
घरगुती.
घरगुती. साईज बघू शकता, साठ पासष्ट साईज, चौ बाराशे रुपये. गोल्टी काय भाव गेले गोल्टी?
कोणती गेली सातशे रुपये.
सातशे. कुठली गोल्टी?
वन
वनार वनस.
वन वन
ओके. उन्हाळे काय भाव गेले हो? अकराशे. कुठला आहे कांदा?
वडनेर.
वडनेर बरं. अकराशे. कोणतं बियाणं हो? प्रसादचं. अकराशे रुपये. आज पहिला दिवस आहे कालवर.
हा, पहिला दिवस पहिले.
बर.
किती गेले? पंधराशे. कुठले कांदे? जालखेड. कोणतं बियाणं आहे? कोणतं बियाणं? येलोराचं. पंधराशे रुपये गेलेले. सुपर क्वालिटी, पासष्ट सत्तर साईज आहे. पंधराशे रुपये गेलेले. येलोरा बियाणाचा कांदा आहे. बघू पुढं काय हो गेले? हा, नऊशे. बर, नऊशे रुपये. कुठले हो कांदे? आडगाव, अकराळी ते गेलेले. अकराळीचा कांदा कमी झाले. हम्म. काय भाव गेले कांदे?
एक हजार पंचावन्न.
एक हजार पंचावन्न. आपले किती गेले दादा?
एक चाळीस.
एक हजार चाळीस. कुठले हो कांदे? चांदवड, दागोर.
नागूर.
एक हजार चाळीस, वन थाउजंड फोर्टी रुपीज. कोणतं बियाणं हो? उन्हाळे. काय भाव गेले बाबा? नऊशे सोळा. बर, किती गेले हो?
चौदाशे.
चौदाशे. कुठले कांदे? चाचडगाव. चौदाशे गेलेले, one thousand four hundred rupees. कोणतं बियाणं आहे हो? कोणतं बियाणं होतं? घरगुती. चौदाशे रुपये गेलेले. काल होते का? बर, चौदाशे. बघू पुढं. काय भाव गेले दादा कांदे?
कांदे एक हजार एकावन्न.
एक हजार एकावन्न. कुठला आहे?
बहादुरी.
बहादुरी. एक हजार एकावन्न. कोणतं बियाणं आहे माहिती आहे का तुला?
हा, पंचगंगा.
कोणतं? पंचगंगा. बर, एक हजार एकावन्न. काल होता का?
हो.
काल किती गेले होते?
काल अकराशे सात.
अकराशे साठ. आज कमी गेले का मग? बर. उन्हाळे. काय भाव गेले हो कांदे?
तर एक हजार वीस.
किती?
एक हजार वीस.
एक हजार वीस. कुठले कांदे?
पिंपळगाव.
पिंपळगाव. ओके, एक हजार वीस. दुसऱ्या लाईनला आलेलो आहे मित्रांनो. काय भाव गेले दादा तुझे कांदे? एक हजार पन्नास. कुठले हो कांदे? उगाव. एक हजार पन्नास. ओके. काय भाव गेले हो?
एक हजार बावन्न.
एक हजार बावन्न. कोणतं बियाणं आहे?
प्रशांत.
प्रशांत. कुठले कांदे?
ते
सय्यद पिंपळ. एक हजार बावन्न, one thousand fifty two rupees. काय भाव गेले दादा?
तेराशे चौदा.
तेराशे चौदा. क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटी. तेराशे चौदा गेलेले. कुठला आहे माल? सय्यद पिंपळ. कोणतं बियाणं हो?
येलो.
येलोरा. बरं, तेराशे चौदा रुपये. बघू पुढं. काय भाव गेले काय का हो?
किती गेले मित्र तुझे? कुठला आहे? कुठला आहे? हा, शिरसगाव. आठशे रुपये गेलेले कांदे. काय भाव गेले? पंधराशे अकरा. कुठले हो कांदे? दावचवाडी. कोणतं बियाणं हो? हा, आंबार. अकरा गेलेले. One thousand five hundred eleven rupees. पंधराशे अकरा. काय भाव गेले भाऊ? अकराशे. ओके, अकराशे गेलेले. काल होता का? काल होता. किती गेले होते? अकराशे. आज अकराशे. किती गेले आज?
पंधराशे चाळीस.
पंधराशे चाळीस गेले. कुठले हो कांदे?
चाचडगाव.
सासडगाव. बर. उन्हाळे काय भाव गेले आज मग?
आज कमी गेले.
किती हो? साडे नऊशेच गेले का? बरं, आज मार्केट डाऊन झालेलं आहे. मातेरवाडीचा आहे कांदा, साडे नऊशे. किती गेले हो?
गेले नऊशे.
नऊशे. बर. कुठला आहे कांदा? खडक माळेगाव. काय भाव गेले?
नऊशे तीस.
नऊशे तीस. कमी गेले का?
काल चौदाशे हे तेराशे सत्तर राहिलं.
हेच कांदे तेराशे सत्तर. हेच कांदे का?
हेच काल तीस.
आज नऊशे तीस.
वाढ झाली.
वाढ झाली चारशे ना?
पावसाचा फायदा व्यापाऱ्यांना.
हा, बरोबर आहे. कुठले हो कांदे?
रानवड.
रानवड. बर. काय भाव गेले?
अकरा एकावन्न.
अकरा एक्कावन्न.
अकराशे एकावन्न.
अकराशे एक्कावन्न गेलेले कांदे. कुठले हो?
शिंदवड.
शिंदवड. बर. हो गेले दादा आपले कांदे?
गेले हजार रुपये गेले आज.
हजार. काल किती गेले होते?
काल अकराशे एकतीस रुपये द्यायला होता आज माल.
हाच का? बरं, आज डाऊन झालं ना?
आज डाऊन झालं.
आज डाऊन झालं.
ट्रॅक्टरांच्या लिलावाला आलेलो आहे मित्रांनो, बघू शकता. काय भाव गेले हो?
बाराशे.
बाराशे. बाराशे गेले. कुठले हो कांदे?
खतोड दिंडोरी.
खतवड दिंडोरी. काल होते का?
काल नाही, आज पहिलाच दिवस.
बरं, बाराशे गेले. कोणतं बियाणं आहे?
पंचगंगा.
पंचगंगा. आपलं किती गेलं? Sheti Katta. Sheti Katta. काय भाव गेले हो?
अकरा तीस.
अकराशे तीस. ओके. उन्हाळा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता चांगली.
आम्ही रात्रीचे जागरण करून इथं आलो पावसा पाण्याचे.
रात्री आले का?
मग आठशे पंचावन्न रुपये घ्या.
काय भाव गेले मग?
आठशे पंचावन्न गेले. काय परवडणार त्याच्यात?
आठशे पंचावन्न. बरोबर आहे. मार्केट भरपूर डाऊन झाला आज. दोन तीन थेंब आले लगेच मार्केट डाऊन झालं का? हो, मोठा फटका आहे. काल किती गेले होते हो?
काल गेले ते बाराशे चाळीस.
बाराशे चाळीस. आज तीनशे न कमी झालं, जवळपास साडेतीनशे. बर. काय भाव गेले होय? किती गेले? एक हजार. कुठले हो कांदे?
वावी वावी.
वावी. सिन्नर. सिन्नर.
नाही नाही, ही वावी.
ही वावी. बरं, कोणतं बियाणं आहे?
ही पंचगंगा.
पंचगंगा. आजच आले का?
नाही, झाली सव्वा सव्वा.
काल काल होते. किती गेले होते?
काल एक हजार पाच कमी भाव दिल्यामुळे शेतकरी नाराज पाहणार.
बर.
आमच्या हाऊस होईल हो, यांना विचार आहे कुठले पाहुणे?
काय भाव गेले आज? सातशे ऐंशीच गेले का? सातशे ऐंशीच गेलेले.
सातशे ऐंशी.
हे पाहुणे नाव विचार ना त्यांना.
गोल्ट आहे. काय भाव गेले काका हे कांदे? का हो? किती गेले? अकराशे वीस. उन्हाळी शेतकरी नाही. आपले किती गेले? बाराशे पंचवीस. One thousand two hundred twenty five rupees. बाराशे पंचवीस. कुठला हो कांदा?
पाच.
पाचरवणी. कोणता बियाणं? लोकल. बाराशे पंचवीस. काय भाव गेले?
नऊशे बहात्तर.
नऊशे बहात्तर. कुठले हो?
बरोबर.
वडनेर भैरव. नऊशे बहात्तर. गोल्टी काय भाव गेली हो गोल्टी उन्हाळची? पाचशे. बर, पाचशे रुपये. कुठली गोल्टी?
बोलते यायला.
लखमापूर. हॅलो. हजार. बर, हजार रुपये. हे काय गेले? हे हजारच गेले. कुठले हो कांदे? सुक्याने. बरं, हजार रुपये. काय भाव गेले दादा आपले? अकराशे एक. One thousand one hundred one rupees. कुठला आहे दादा कांदा? शिंदवड. कोणतं बियाणं रे? प्रशांत. बर.